कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अलिबाग तालुक्यातल्या कुरुळ उपकेंद्रात डॉक्टरांची मागणी, दोन महिन्यांपासून आरोग्यसेवा ठप्प. सिंधुदुर्गाच्या पालकमंत्र्यांची दोडामार्गला अचानक भेट, ग्रामीण रुग्णालयाला दिली सरप्राईज व्हिजिट, डॉक्टरांची गैरहजेरी, पालकमंत्र्यांकडून करण्यात आली कान उघडणी. नवी मुंबई पोलीस कर्मचारी सोमनाथ फापाले पंधरा दिवसांपासून बेपत्ता, कुटुंबियांचा आयुक्तालयाच्या गेट बाहेर. आणि सिंधुदुर्गात दाट धुक्याची चादर, परतीच्या पावसात लागली थंडीची चाहूल, निसर्गप्रेमींसाठी नयनरम्य दृश्य. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी आहे. कुरुळ ग्रामपंचायत क्षेत्रातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात गेल्या दोन महिन्यांपासून डॉक्टर नसल्याने स्थानिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कुरुळ परिसरातील मोठी लोकसंख्या या उपकेंद्रावर अवलंबून आहे. डॉक्टर अभावी रुग्णांना उपचारासाठी अलिबाग किंवा दूरच्या रुग्णालयांमध्ये जावं लागत आहे. यामुळे त्यांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात आहे. आपत्कालीन परिस्थितीत जीवितास धोका निर्माण होत असून दरमहा पंचवीस ते तीस हजार रुपयांचा आर्थिक भुर्दंडही सोसावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका पदाधिकारी रोशन चंद्रकांत भगत यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. कुरुळ उपकेंद्रात तात्काळ डॉक्टरांची नियुक्ती करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरोग्य सुविधा हा मूलभूत अधिकार असल्यानं जिल्हा परिषदेने या मागणीचे गांभीर्याने दखल घेऊन त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात.
आम्हाला वेळोवेळी गावातील ग्रामस्थ या गेल्या दोन तीन दिवसापासून सांगतात की या उपकेंद्रामध्ये आपल्या इथे गेले दोन महिने डॉक्टर नाही आहेत. तर त्याची खास पडताळणी करण्यासाठी आम्ही मी आणि आमचे तालुका अध्यक्ष इथे आलो असता इथं आम्हाला ती एक एकंदरीत गंभीर परिस्थिती दिसली की जेणेकरून आम्ही जेव्हा आलो तेव्हा उपकेंद्राचा दरवाजा बंद होता आणि जेव्हा उपकेंद्राचा दरवाजा ठोकला तेव्हा त्या मावशी आतमध्ये होत्या, त्यांनी दरवाजा उघडला. आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांनी सांगितलं की इथल्या ए एन एम ज्या आहेत त्या लसीकरणाला गेलेल्या आहेत. तर ए एन एम मॅडमना आम्ही फोन करून सांगितलं की तुम्ही जेव्हा याल तेव्हा आम्हाला इथे कॉल करून बोलवा. आणि त्यानंतर त्यांनी आलो आम्हाला कॉल केला, त्यांना आम्ही इथली परिस्थिती विचारली की मॅडम इथले बाबा डॉक्टर इथे किती दिवस नाही आहेत. त्यांनी पण कबूल केलं की दोन महिने इथे डॉक्टर नाही आहेत. डॉक्टर नसल्या कारणाने इथे येणाऱ्या पेशंटवर कुठल्याही प्रकारचा योग्य प्रकारे औषधोपचार त्यांना दिला जात नाही, कारण त्यांना तेवढ्या पॉवर नाही आहेत. त्या फक्त एखादी पॅरासिटामॉलची गोळी वगैरे देऊ शकतात, कारण बी पीचे पेशंट वगैरे शुगरचे पेशंट त्यांना त्या गोळी द्या देण्याचं त्यांना अलाउड नाही असं त्यांनी कबूल केलं. आणि इथे आम्हाला दुसरी एक परिस्थिती अशी आढळली की या उपकेंद्रासमोर खूप मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे, इथं अस्वच्छता झालेली आहे. म्हणजे त्याच्या पाठचा परिसर जरी बघितला तरी पण तिथे खूप अस्वच्छता झालेली आहे, म्हणजे उपकेंद्रातच इथं अस्वच्छता झालेली आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न इथूनच सुरुवात होतो की गावातील आरोग्य कसं चांगलं राहील? आता आता या आत्ताच्या काळात एक गेल्या पंधरा दिवसात खूप मोठ्या प्रमाणात साथीचे रोग पसरत आहेत. पूर्ण तालुकाभर जा तापाचे पेशंट आहेत आणि या तापाचे पेशंट आता इथे जर प्राथमिक उपचार जर व्यवस्थित भेटला तर निदान गोरगरिबांना चांगली सेवा मिळेल असं आमचं म्हणणं. तर आम्ही आता आपल्या माध्यमातून देखील शासनाला सांगतोय की बाबा तुम्ही इथे लवकरात लवकर डॉक्टर एक उपलब्ध करा, जेणेकरून आता हे उपकेंद्र जे आहे हे पोयनाड पी एच सीच्या अंडर येतं, तर पोयनाड पी एच सीचं डॉक्टर त्यावेळेस उपलब्ध नसतील तर दोन दिवस तरी इथे डॉक्टर आला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इथे मागणी आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. पालकमंत्री nitesh rane यांनी दोडामार्ग तालुक्यात अचानक भेट देऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. आपल्या दौऱ्यादरम्यान राणे यांनी रात्रीच्या वेळी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला अनपेक्षितपणे भेट दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मसूरकर रुग्णालयात अनुपस्थित आढळले. या प्रकारावर संतप्त झालेल्या पालकमंत्र्यांनी डॉक्टर मसूरकर यांच्याशी तात्काळ फोनवरून संपर्क साधला. रुग्णालयाच्या कामात हलगर्जीपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही अशा शब्दात त्यांनी खडसावलं. रुग्णांना उत्तम आरोग्य सेवा पुरवावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. या भेटीनंतर पालकमंत्री राणे यांनी दोडामार्ग पोलीस ठाण्यालाही अनपेक्षितपणे भेट दिली. पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्याशी त्यांनी तालुक्यातील अवैध धंद्यांबाबत सविस्तर चर्चा केली. अवैध धंद्यांना थारा दिल्यास कठोर कारवाईचा इशारा देत प्रशासकीय कारभारात सुधारणा करण्याचे स्पष्ट आदेश दिले. नवी मुंबईतून एक गंभीर बातमी समोर येते. नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले कर्मचारी सोमनाथ फापाले गेल्या पंधरा दिवसांपासून अचानक बेपत्ता झाले. अनेक दिवस उलटूनही त्यांचा कोणताच थांगपत्ता लागत नसल्यानं फापाले कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. आपल्या कुटुंब प्रमुखाच्या शोधासाठी आणि न्याय मिळावा यासाठी आक्रमक झालेल्या फापाले कुटुंबियांनी थेट नवी मुंबई गाठली. गावाकडील सर्व सदस्य आज सकाळी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयाबाहेर धडकले. आयुक्तालयाच्या प्रवेशद्वाराबाहेरच त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत सोमनाथ फापाले यांचा शोध लागत नाही आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही अशी भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे.
पाच तारखेला माझा अ, सकाळी पावणे आठच्या दरम्यान त्यांना शेवटचा कॉल झाला होता. अ, तर ते बोलले होते की मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलाय, मी मोबाईल चार्जिंग करून कॉल करतो. तर तेव्हा ते काहीतरी टेन्शनमध्ये होते. तर ते बोलले सांगतो की अ, मोबाईल स्विच ऑफ चार्जिंग करून मी तुला कॉल करतो. त्याच्यानंतर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ लागला. मग मी दिवसभर त्यांची म्हणजे पाच सहापर्यंत वाट बघितली. त्यानंतर मित्रांकडे चौकशी केली, तिथं भेटले नाही. तर मग मी पोलीस स्टेशनला जाऊन बघितलं की ते डायरेक्टली ड्युटीला गेलेत की नाही. तर ते तिथं पण नव्हते. त्यानंतर मी त्यांची मिसिंग हे केली पोलीस स्टेशनला.
कुठे ड्युटी होती त्यांची?
अ, वाशीला होती. झोन वन स्ट्रायकिंग होती त्यांना त्या दिवशी. ते
आता काय मागणी आहे तुम्ही आलो?
आज म्हणजे पंधरा दिवस झाले आम्ही त्यांच्याकडे म्हणजे पोलीस स्टेशनला जातोय, घरी येतो, पण त्यांच्याकडून कोणत्या प्रकारचे update नाही. त्यांना पाच तारखेच्या व्यतिरिक्त काहीच सापडलेलं नाही. आणि जे पाच तारखेला लास्ट सीसीटीव्ही भेटले ते ते सगळे आमचे नातेवाईक यांनी शोधून दिले होते त्यांना. त्यांचं असं म्हणजे फक्त बोलताय सीडीआर चेक करतो. आज पंधरा दिवस फक्त सीडीआरच चेक करता का? इतका वेळ थोडं सीडीआर चेक करायला लागतो. म्हणजे आजपर्यंत त्यांनी पाच पाच तारखेच्या पुढची आम्हाला update द्यायला पाहिजे होती ना, ती अजून आम्हाला भेटली नाही. म्हणजे ते काहीच करत नाही.
पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं स्वतःहून कुठली चौकशी केलेली नाही. आम्ही नातेवाईकांनी जी चौकशी केली तीच त्यांनी फक्त आम्हाला सांगितली. आता त्यांनी आम्हाला असं सांगितलंय की आम्ही जातीनं यामध्ये लक्ष घालून ही केस आम्ही क्राईम ब्रँचला वर्ग करतोय.
सिपीने असं बोलले.
हो, सीपी साहेबांनी असं सांगितलंय की ही केस आम्ही क्राईमला वर्ग करतोय आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही शोध लावण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही त्यांना खऱ्या अर्थानं चारच दिवसाची डेडलाईन दिलेली आहे का चार दिवसात आम्हाला सोमनाथ आमचा पाहिजे म्हणजे पाहिजे. मग सीपी साहेबांच्या शब्दाला आम्ही मान म्हणून चार दिवसाचा त्यांना वेळ दिलेला आहे. चार दिवसात त्यांनी आम्हाला आमचा सोमनाथ द्यावा, अन्यथा हे दोन्ही नाही तर आमचे सर्व नातेवाईकांनी आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन आत्मदहन करू.
अच्छा, एक अ, पोलीस दलामध्ये एक अ, कर्तबगार कर्तव्य निभावत असताना आमचे सोमनाथ फापाळे हे अचानकरित्या अ, गायब झालेले आहे. ते त्यांच्या कुटुंबामधले एकूण तर एक होतं, सर्व कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. परंतु आम्ही आतापर्यंत पंधरा दिवस झाले वेळोवेळी त्यांचे मिसेस असेल, गावकरी असेल, त्यांचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, अनेक वेळा पोलीस स्टेशनला येऊन चकरा मारून, परंतु आतापर्यंत काही समाधानकारक अ, रित्या अ, त्यांचा जो तपास आहे तो काही लागला नाही. आमचंही आम्ही समाधानी नाही त्या तपासावर. आणि त्यानंतर आम्हाला पर्यायाने आम्हाला इथे कमिशनर साहेबांकडे यावं लागलं. कमिशनर साहेबांना भेटल्यानंतर कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कमिशनर साहेबच आता आमचे मायबाप आहेत. कमिशनर साहेबांनी एक टाइम लाईन मध्ये ह्या प्रकरणाचा स्वतः लक्ष घालून त्यांनी तपास करावा, हीच आमच्या सर्व गावकरी म- मंडळींची आता इथे जवळ कमीत कमी हजार पाचशे मंडळी गावावरून आलेली आहेत, तरी त्यांचंही हेच म्हणणं आहे की कमिशनर साहेबांनी स्वतः त्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालून या प्रकरणाचा आमचा अं, मुलगा, आमच्या गावचा सुपुत्र फापाळे हे आम्हाला मिळवून द्यावे, हीच आमची सर्वांतर्फे माझी ही आणि माझ्या सर्वांतर्फे मी- ही विनंती आहे.
सोमनाथ फापाळे हे पंधरा दिवसापासून मिसिंग त्यांची केस झालेली आहे. परंतु डिपार्टमेंटने, आमचा असा आरोप आहे, डिपार्टमेंटने कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी आलेलो आहे. आमचे काही महत्वाची जी मंडळी आहे ते आतमध्ये सी पी ऑफिसमध्ये, सी पी एस पी ऑफिसमध्ये चर्चा करण्यासाठी गेलेले आहेत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की काही करा, पण आमच्या कॉन्स्टेबलचा, फापाळे कॉन्स्टेबलचा शोध लावा. आम्हाला कोणत्याही कारण नकोय आणि म्हणून अगदी योग्य पद्धतीने त्याचा शोध लागला पाहिजे, अशी आम्ही विनंती करण्यासाठी सर्व ग्रामस्थ वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनं करून स्वतःच्या स्वखर्चानं आलेलो आहे.
राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असून हवामान विभागानं पुढील काही दिवसांसाठी महत्त्वाचा इशारा दिला आहे. kokan किनारपट्टी ते गोव्यापर्यंत पुढील चोवीस तासात तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावेल. राज्यातील ढगाळ वातावरण इतक्यात निवळणार असून पंचवीस सप्टेंबरपासून पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात नव्यानं सक्रिय झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. याचा परिणाम दांडिया आणि गरबा खेळणाऱ्यांवर देखील होणार आहे. नवरात्र उत्सवाच्या काळातही पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घटस्थापनेला मुंबईत हलक्या सरींची शक्यता असली तरी त्यानंतरच्या दिवसात मेघगर्जनेसह पाऊस अपेक्षित आहे. दरम्यान हवामान विभागानं kokan वगळता राज्याच्या इतर जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. धरणे आणि नद्या दुथडी भरून वाहत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबाराचा धडाका सुरू केला. ठाण्यात यशस्वी दरबार घेतल्यानंतर आज पुन्हा एकदा नवी मुंबईत त्यांचा सातवा जनता दरबार आयोजित करण्यात आला. या दरबारात आपल्या विविध समस्या घेऊन मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. घरांच्या समस्यांपासून ते प्रशासकीय अडीअडचणींपर्यंत अनेक प्रश्न घेऊन आलेल्या नागरिकांशी नाईक यांनी यावेळी संवाद साधला.
जनता दरबार हा लोकांच्या वेदना, लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्याचा हा एक मार्ग आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो, नवी मुंबईमधलं प्रशासन सुद्धा अतिशय आता गतिमान व्हायला लागलेलं आहे. प्रशासकीय अधिकारी सुद्धा अतिशय भावूक पद्धतीने लोकांच्या समस्याकडे बघतात आणि मला विश्वास आहे की एक दिवस असा येईल की जनता दरबारात कोणी येणारच नाही, म्हणजे लोकांचे प्रश्न बाहेरच्या बाहेर सुटतील.
याची व्याप्ती वाढेल आता.
व्याप्ती म्हणजे आता डेफिनेटली आता मी आज इथे आहे, चोवीस तारखेला मी विक्रमगडला आहे, एकोणतीसला मी ठाण्याला आहे, एकोणतीस झाली ना, हा, आणि त्याच्यानंतर मग वसई, विरार, पालघर सगळ्याकडे जाणार आहे.
खेड तालुक्याच्या प्रवेशद्वारावर भरणे नाका या ठिकाणी काल सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. एका भरधाव कंटेनरने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार शांताराम गोरिवले यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचे सहकारी शांताराम तांबट गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार भरणे नाका येथील अपूर्ण आणि अरुंद रस्ते तसेच वाहतूक नियंत्रणाचा अभाव यामुळे येथे नेहमीच अपघात होतात. येथील वाहतूक समस्या वारंवार चर्चेचा विषय ठरत आहेत.
विशेष म्हणजे येथे पोलीस चौकी असूनही अपघाताच्या वेळी कोणताही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हता. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या घटनेमुळे पुन्हा एकदा रस्त्यांची दुरावस्था आणि वाहतूक व्यवस्थेतील त्रुटी समोर आल्यात. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी आता नागरिकांकडून केली जाते. वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी त्वरित पावले उचलणे आता गरजेचे बनले आहे. सिंधुदुर्गात आज सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळाली. परतीच्या पावसाच्या सरी अजूनही काही ठिकाणी सुरू असतानाच अचानक आलेल्या या धुक्याने ऋतू बदलाची चाहूल दिली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागापासून ते अगदी प्रमुख महामार्गांपर्यंत सर्वत्र पहाटेपासूनच दाट धुके पाहायला मिळाले. यामुळे वातावरणात एक सुखद गारवा निर्माण झाला होता. गेले काही दिवस सुरू असलेल्या तुरळक पावसामुळे वातावरणात गारवा असला तरी आता हे दाट धुके थंडीच्या आगमनाचे स्पष्ट संकेत देत आहेत. पावसाळा संपून आता हिवाळा सुरू झाल्यासारखे चित्र सिंधुदुर्गात दिसू लागले. सकाळी सूर्यप्रकाशही काही प्रमाणात झाकोळला गेल्यानं निसर्गाचे एक मनमोहक पण वेगळे रूप अनुभवता आले. निसर्गप्रेमींसाठी हे दृश्य अत्यंत नयनरम्य असले तरी महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना धुक्यामुळे काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला. सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांना वाहने हळू चालवण्याचे आणि लाईट चालू ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. या अनपेक्षित धुक्यामुळे सिंधुदुर्गातील वातावरणात मोठा बदल दिसून आला असून नागरिक थंडीच्या स्वागतासाठी तयार होत आहेत. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.